हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 1 कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचाही वापर करू शकतात. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे कोका पावडर. मी इथे साधारण 1.5 टेबलस्पून एवढं कोका पावडर टाकलं. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि त्यानंतर 4 चमचे याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो त्या प्रमाणात 4 चमचे पिठी साखर घेतली आहे. आता याच्यात आपल्याला थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे चॉकलेट इसेन्स असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. तर मी इथे साधारण पाव चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलं. त्यासोबतच 3 चमचे आपल्याला इथे तूप टाकायचं आहे. आता तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. तुपाचं प्रमाण हे तुम्ही हे एकजीव केल्यानंतर ठरवू शकता. जर अशी मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं तूप अगदी व्यवस्थित पडलं आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून त्याच्यात 1-2 चमचे तूप ॲड करू शकतात. तर हे पहा, इथे तूप टाकल्यानंतर मी हे थोडं थोडं पाणी टाकून थोडंसं घट्टसर असं भिजवून घेते. आपण याचा तयार करणार आहोत chocolate khakhra. खूप छान लागतो, मुलांनासुद्धा हे खूप आवडेल. त्यामुळे मी सजेस्ट करेल की एकदा तरी तुम्ही हा khakhra जरूर बनवून पहा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण साखर टाकलेली आहे, त्यामुळे ही जी कणिक आहे ह्याला थोडेसे तडे जाऊ शकतात, पण काही हरकत नाही. आपण पोळी लाटताना ते कसे मिटवायचे हे पुढे पाहणारच आहोत. आता खाकऱ्यांची कणिक मळून झाली आहे. आपण आता खाकरे बनवायला घेऊ. मी इथे एक छोटा गोळा घेतला आहे. आपले चपाती बनवताना जेवढा आपण गोळा घेतो त्यापेक्षा छोटा घ्यायचा आणि याला छान मळून घ्यायचा. हे पहा, मळून घेतल्यानंतर आता पीठ लावून मी याची छान पातळ अशी पोळी लाटून घेते. ही पोळी एवढी पातळ लाटायची की आपला उडदाचा पापड असतो ना तेवढी ही पातळ लाटायची, म्हणजे आपला khakhra खूप छान बारीक असा होतो आणि छान क्रिस्पीसुद्धा होतो. तर इथे मी अशा पद्धतीने अगदी बारीक अशी पोळी लाटून घेते. आता ही पोळी लाटल्यानंतर तुम्ही याचे काठ बघू शकताय, थोडेसे हे क्रॅकी वाटतायत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एखादी जाळी किंवा एखादी ताटली घ्यायची आणि त्याच्याने हे कट करून घ्यायचे, जेणेकरून आपला जो khakhra आहे ते सगळे खाकरे एका आकाराचे तयार होतील आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतील. तर मी इथे अशा पद्धतीने एका जाळीने हे छान कट करून घेतले आणि ह्या पद्धतीने सगळे खाकरे मी इथे लाटून घेतले, किंवा तुम्ही एक एक khakhra लाटून एक एक भाजला तरी चालेल. आता khakhra लाटून झालाय, हा भाजून घेऊ. khakhra भाजण्यासाठी सुरुवातीला तवा अगदी मध्यम गरम करायचा, खूप जास्त गरम करायचा नाही. तव्याला सुरुवातीला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं पहिला khakhra भाजत असताना. त्यानंतर त्यावरती khakhra टाकायचा आणि लगेचच तो उलटून घ्यायचा.
अशा पद्धतीने आलटून पालटून हा khakhra आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. फार फार तर तुम्ही त्याला लो टू मीडियम एवढी वाढवू शकतात, पण खूप जास्त वाढवू नका. आता khakhra छान क्रिस्पी करायचा असेल तर त्यासाठी असे एखादं जाड कापड घ्या आणि ह्या कापडाने अगदी दाबून दाबून हा khakhra आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतायत आपला हा जो khakhra आहे हा इथे छान भाजून झाला आहे. अतिशय छान क्रिस्पी असा हा तयार होतो. शिवाय चॉकलेटची चव आहे त्यामुळे लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. तर हे पहा, इथे मी हा khakhra छान भाजून घेतला आहे. हा आपण बाजूला काढून घेऊ. सुरुवातीला जरी हा थोडासा नरम वाटत असला तरीसुद्धा तो थंड झाल्यानंतर छान क्रिस्पी होतो. याच पद्धतीने मी बाकी सगळे खाकरे भाजून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकतायत हे खाकरे आता थंड झालेत आणि किती छान कडक क्रिस्पी असे तयार झालेत. मी हा khakhra तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अगदी अलगद हाताने तोडला तरी हा छान तुटतोय. हे पहा, अगदी छान क्रिस्पी असा हा आपला chocolate khakra इथे तयार झालाय.
मी एका ताटात 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच 2 चमचे कसुरी मेथी हातावरती क्रश करून इथे टाकून घेतली आहे. आता त्यानंतर ह्याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचंय. तर इथे मी 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आता या पिठात टाकून घेतलंय. त्यानंतर हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. अशा पद्धतीने हे पीठ जर हातात घेतलं तर त्याची मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते अगदी परफेक्ट पडले असं समजायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर मी गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी आपली पुरींसाठी आपण कणिक मळतो किंवा शंकरपाळ्यांसाठी कणिक मळतो तसा घट्ट गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पूड करायची नाही, अगदी साधी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपला पापड असतो ना उडदाचा, त्या पद्धतीने. आणि आता ही पोळी आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घ्यायची आहे. तर सगळे हे जे खाकरे आहेत हे एकसारखे दिसायला पाहिजे म्हणून मी एका जाळीचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने हे सगळे खाकरे एकसारखे कट करून घेतले. तर हे पहा, खाकरे इथे आता लाटून झालेले आहेत. आता हे जे खाकरे आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी अर्धवट गरम झाला की त्यावरती हा khakhra टाकायचा आणि मंद गॅसवरती हा जो khakhra आहे हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, अगदी मंद ते मध्यम गॅसपर्यंत तुम्ही हे वाढवू शकता.
त्याच पद्धतीने khakhra भाजण्यासाठी अशा पद्धतीने एखाद्या स्वच्छ कापडाचा वापर करायचा. ह्या स्वच्छ कापडाने हा khakhra प्रेस करत जायचा, म्हणजे हा अगदी छान खरपूस असा भाजला जाईल. तर मंद गॅसवरती मी हे जे खाकरे आहेत हे आता छान भाजून घेते. khakhra भाजत असतानाच तुमच्या लक्षात येईल की khakhra आता खरपूस झालेला आहे. तर असा खरपूस khakhra तयार झाला की तो बाजूला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी छान मसालेदार khakhra तयार झालाय.
हा pavbhaji khakhra बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं असतं. आता याच्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि 4 चमचे मी इथे पावभाजी मसाला टाकून घेते. लाल तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं मी आता एकजीव करून घेते. आपल्याला आवडत असेल तर याच्यात आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट पण ॲड करू शकतो. आता इथे मी 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच मोहन टाकून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. हे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि आपण जे बाकीचं मसाले याच्यात ॲड केलेले आहेत ते पण व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट असा नाही, पण अगदी सैल पण नको. जसं चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडा घट्ट असा गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने मी हा खाकऱ्यांसाठी हे कणिक मी मळून घेतलेले आहे. पुन्हा याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. साधारण 1 चमचा तेल मी ह्या कणकेवरती टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला थोडं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनटं हे छान आपल्याला मळून घ्यायचं असतं. हे बघा, अशा पद्धतीने आपली khakhra बनवण्यासाठी ही कणिक इथे मळून झालेली आहे. आता एका पोळपाटावरती मी या कणकेचा एक छोटा गोळा घेतला आहे आणि याची आपल्याला अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. शक्य असेल तेवढी पातळ ही पोळी लाटायची, जेणेकरून आपला khakhra छान खरपूस तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी मी एका जाळीच्या आकाराने कापून घेणार आहे. तुम्ही याच्याऐवजी एखाद्या ताटली किंवा तुमच्याकडे काही मोठं असं करपेदार वस्तू असेल तर त्याच्याने तुम्ही ते कापू शकता. ही फक्त एवढ्यासाठी की सगळे खाकरे एका आकाराचे व्हायला पाहिजेत म्हणून.
आता हा आपला khakhra इथे तयार झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. तर मी इथे तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यावरती आपण हा khakhra आता भाजून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा khakhra भाजून घ्यायचा असतो. गॅसची फ्लेम फार फार तर मीडियमच ठेवायची, त्याच्यावरती म्हणजे हाय फ्लेमवरती khakhra भाजायचा नाही, नाहीतर मग तो व्यवस्थित तयार होत नाही, करपतो किंवा मग पोळीसारखा असा नरम पडतो, मऊ पडतो. आता khakhra भाजताना अशा पद्धतीने एखादं कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्या कापडाने व्यवस्थित प्रेस करून आपल्याला हा khakhra भाजून घ्यायचा असतो. जेवढे जास्त तुम्हाला हा khakhra दाबून भाजता येईल तेवढा तो khakhra छान तयार होतो. ह्याच पद्धतीने मी masala khakhra म्हणजेच कसुरी मेथीच्या खाकऱ्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही ती रेसिपीसुद्धा जरूर बघा. हे बघा, एक साधारण 3 ते 4 मिनिटानंतर आपला khakhra अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकताय, छान क्रिस्पी असा khakhra इथे तयार झालेला आहे. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे खाकरे इथे तयार करून घेतलेत. तर मग हा होता आजचा pavbhaji khakhra. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत.